हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सकाळ सगळ्यांना. हे बघा, सकाळचे ते जवळजवळ सव्वा सहा वाजलेले आहेत. आज उठायला थोडंसं लेट झालेलं होतं आणि श्रीला स्कूलला पाठवायचं होतं. डेलीचं रुटीन आहे माझं सकाळी सहा सव्वा सहाला उठणं, म्हणजे मला थोडंसं लेटच होतं उठायला. बाहेर अजून पूर्ण अंधार आहे आणि सो इथे लेट झाल्यामुळे त्याला काय द्यायचं पटकन म्हणून मी मखेन्स जे होते ते फ्राय केलेले होते, कारण की रोज रोज श्रीला चपाती भाजी तर तुम्हाला माहिती आहे की त्याला आवडत नाही चपाती भाजी जास्त. सो मी त्याला डेली पण नाही देत. सो असं काहीतरी वेगळं केव्हा तरी असं तर ठीक आहे म्हणून मी हे आणून ठेवते. इमर्जन्सीला आपल्याला कामाला येतात, म्हणजे जेव्हा लेट होतं तेव्हा आपण त्यांना दुसरं बिस्किट्स वगैरे काय देणार, तर त्यापेक्षा थोडंसं पोटभर असं मग ते लोकं हे खाऊ शकतात. तर फ्रोझन असतात, डेली पण चांगलं नाही, पण केव्हा तरी ठीक आहे छोट्याशा भुकेसाठी वगैरे. सो मी त्याला हे टिफिनमध्ये देण्यासाठी दोन तीन प्रकारचे होते, काही स्माइली होत्या, फ्रेंच फ्राईज होते आणि चीज बॉल्स होते. सो मी हे तिन्ही प्रकारचे थोडे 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 असे फ्राय केलेले होते आणि त्याला टिफिनमध्ये मग दिलं. आणि ऑइली असतात थोडेसे, पण मी त्याला टिश्यूमध्ये सगळं ऑब्झर्व करून देते. टिश्यूमध्ये जेव्हा काढते तेव्हा टिश्यूमध्ये ठेवते अगोदर, त्यामुळे सगळं ऑइल ऑब्झर्व होतं. आणि जेव्हा टिफिनमध्ये पण त्याला देते तेव्हा खाली आणि वरती मी दोन्ही साईडने टिश्यू टाकते, म्हणजे दुपारी लंच टाईमपर्यंत त्याचं जे ऑइल आहे ते टिश्यू पूर्ण ऑब्झर्व करून घेतो. सो त्यामुळे त्याला ते जास्त ऑइली नाही लागत मग खाताना. आणि त्याबरोबर मी त्याला थोडंसं सॉस आणि मेयोनीज देते, म्हणजे थोडंसं खाताना थोडं अजून टेस्ट येईल, कारण की दुपारपर्यंत ते थंड झालेलं असतं. सो म्हणून मी त्याला मग त्यासोबत सॉस आणि मेयोनीज पण देते. आणि अशा प्रकारे मी त्याचा मॉर्निंगचा टिफिन पॅक करते, कारण की सकाळची एवढी घाई असते की काय ना काहीतरी म्हणजे विसरायला होतं. म्हणून मी आधी सगळ्यात पहिले त्याचा फक्त आणि फक्त टिफिन बनवते, बाकी मी काही काममध्ये आधी करत बसत नाही. त्याचा टिफिन पॅक केलं, त्याचा टिफिन पॅक करून टिफिन बॅगेत भरला, तो स्कूलला जायला निघाला, बाहेर पडला, त्याच्यानंतर मी माझी बाकीची कामं सुरुवात करते. सो इथे माझे सगळे फ्राईज फ्राय करून झालेले आहे आहेत. सो मी त्याचा टिफिन भरायला घेते. तुम्ही बघत असाल बघा टिश्यू आहेत. मी टिफिनमध्ये त्याला नेहमी टिश्यू खाली पण आणि वरती पण दोन्ही साईडला टिश्यू यूज करते.
कारण की तुम्हाला पण चांगलं माहिती असेल मुलं खाण्याच्या बाबतीमध्ये कसे असतात, खूप कंटाळा करतात, त्यांना हे नको ते नको. तरी पण मी त्याला खूप अशा गोष्टी आहेत ज्या घरच्या घरी आपण बनवून देऊन खाऊ शकतो अशा मी बनवते. बाहेरचं मोस्टली मी अवॉइडच करते, पण केव्हा तरी ठीक आहे, कारण मुलांना पण केव्हा तरी असं वाटतं बाहेरचं खायला. त्याच्या स्कूलमध्ये कॅन्टीन पण आहे, सो कॅन्टीनमध्ये पण तो खातो काही ना काहीतरी, पण तिथे पण मी त्याला खूप रेअरली असं देते खायला, कारण की तिकडे नॉर्मली वडापाव किंवा समोसा आणि पॅटीस हे असे पदार्थ असतात. सो मी ते पण त्याला खूप अवॉइड करते आणि मोस्टली मी त्याला घरूनच टिफिन देते. हां, पण केव्हा तरी खूपच लेट झालेला असेल त्यावेळी ठीक आहे, कारण काही माझ्याकडे पण ऑप्शन नसतो. घाईघाईमध्ये आपण काय करणार सकाळी, कारण की त्याची बस डॉट साडेसहाला खाली येते आणि जर थोडं जरी लेट झालं तर बस मग निघून जाते, मग परत आम्हाला नेऊन त्याला स्कूलला सोडावं लागतं. त्यासाठी मला ऑन टाईम त्याला खाली नेऊन सोडावं लागतं. समीर त्याला नेऊन खाली सोडतो आणि तिथे मी आता टिफिन पॅक केलेला आहे. सो त्याला मी आता समीर थोड्या वेळाने खाली घेऊन जाईल, कारण की जवळजवळ साडेसहा वाजत आलेले आहेत आणि त्याचा स्कूल बसचा टाईम झाला आहे. त्याचं स्कूल बसचं लोकेशन आमच्या मोबाईलवरती येतं की त्याची बस कुठे पोचलेली आहे, सो आम्ही ते चेक करतो. आणि त्याची अशी छोटी मोठी तयारी करावी लागते, जरी मोठा असला तरी पण काही ना काहीतरी शर्टिंग नाही प्रॉपर झालेलं आहे, बॉटल भरायची आहे, बाकी काय वगैरे वगैरे अशी काही छोटे मोठे गोष्टी असतात. सो त्याला पहिलं मला रेडी करून पाठवावं लागतं. त्याला रेडी करून पाठवल्याच्या नंतर मग मी माझी कामं चालू करते आणि टिफिन बनवायला घेते, कारण की सकाळ सकाळ मला चपाती भाजी पण त्याला जर मी रात्री सगळं तयारी करून ठेवली भाजीची वगैरे, काही कटिंग वगैरे करून ठेवलं, सकाळी मला थोडंसं इझी जातं, म्हणजे थोडंसं पटकन होतं. कारण की रात्री ऑफिसमधनं लेट आल्याच्यानंतर बाकीची घरी कामं वगैरे, घरी म्हणजे घरची कामं किंवा भांडी वगैरे सगळे आवरेपर्यंत झोपायला पण लेट होतच होतो. सो त्यासाठी मी आधी म्हणजे सकाळचा टिफिन अवॉइडच करते त्याला द्यायला, आणि दिलं तरी मग मी त्याचा डोसा म्हणा, इडली म्हणा, किंवा कारण चपाती भाजी बनवायला खूप वेळ जातो, मग हे असं स्नॅक्सचं पदार्थ मी त्याला काही ना काहीतरी देते. सो मी त्याला पाठवल्याच्यानंतर मी माझी इथे टिफिनची तयारी करायला घेतलेलं. तर मी झुणक्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला होता शॉर्ट्समध्ये. सो मी हा लाँग व्हिडिओ पण बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मी कांदा, मिरची, कढीपत्ता, राई, जिरं ह्या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. फोडणीला पहिला मी राई, जिरं, कढीपत्ता आणि मिरची घातलेली आहे. त्यानंतर वरतून मी कांदा घातला. कांदा पण छान ब्राऊन होईपर्यंत मस्त भाजला आणि बेसनची छान पेस्ट बनवून घेतलेली होती. आणि कांदा छान ब्राऊन भाजून झाल्याच्यानंतर ती पेस्ट मी त्या कांद्यामध्ये टाकली आणि थोडंसं वरतून पाणी टाकून छान मी परतून घेतलेलं होतं.
आणि नंतर त्याला एक दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं वाफेवरती ठेवून दिलं. आणि वाफेवरती शिज शिजून शिजल्यावरती त्याला मग काढून मी त्या वरतून त्याच्यात कोथिंबीर चांगली टाकली भरपूर अशी, कारण की झुणक्यामध्ये कोथिंबीर भरपूर असेल तर झुणका खूप छान लागतो. आणि मला खूप इच्छा झालेली होती, खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर मी झुणका केला होता. तर त्यानंतर झुणका झाल्याच्यानंतर मी सगळं तो स्टीम करायला ठेवून दिला. तोपर्यंत समीरला चहा वगैरे देऊन, नाश्ता वगैरे देऊन त्याला ब्रेड आणि बटर दिलेले होते नाश्त्यामध्ये. आणि ते दिल्यावरती मग तो नाश्ता आणि चहा घेऊन तो पण त्याच्या वाटेने निघाला, कारण तो पण ऑलमोस्ट साडेसात पावणे आठपर्यंत निघतो घरातून. सो मी एकटीच मग घरी असते कामं आवरत, कारण माझा पण साडेआठपर्यंत ऑफिसचा टाईम होतो. सो मी इथे फटाफटा सगळी त्याला चहा नाश्ता दिल्याच्यानंतर उरलेली बाकीची कामं करून घेते. आणि नंतर मग झाडांना थोडंसं पाणी घालणं म्हणा, गॅलरी साफ करणं म्हणा, ही छोटे मोठे काही ना काहीतरी कामं राहिलेलीच असतात. इथे बघा माझ्या झाडांना फुलं खूप सुंदर आलेली आहेत. त्या दिवशी मी बघितलेल्या कळ्या होत्या, आज छान मस्त त्याची फुलं उमललेली आहेत. सो त्यांचं पण केअर करणं मला थोडंसं तेवढं जमत नाही जेवढं करायला पाहिजे, पण जेवढं जमेल तेवढं मी केअर करते त्यांचं. आणि नंतर मग घरातला केरवारा, लादी पुसणं वगैरे हे सगळे कामं आवरून मग नाश्ता करायला घेते, कारण की सकाळी मी निघायच्या अगोदर सगळे झाडू वगैरे लादी वगैरे पुसूनच घरातून बाहेर पडते. आणि नाश्ता हा मी आवर्जून करून जाते न चुकता, कारण की आपल्याला ट्रॅव्हलिंग करायचं असतं, त्यामुळे तुम्ही पण बाहेर निघताना, ऑफिसला जाताना थोडं तरी काहीतरी खाऊनच घरातून निघायचं. नाश्ता करा किंवा ज्यूस पिया किंवा दोन ब्रेड खा, ब्रेड बटर खा, काही खा, एखाद चपाती खा, चहा चपाती, पण तुम्ही घरातून खाऊनच बाहेर पडा, कारण की ब बाहेर कारण गरमीच्या वेळेमध्ये विकनेसपणा येण्याची शक्यता असते. सो माझी इथं तुम्ही घाई बघत असाल, सगळं मी आवरलं आहे, लाईट्स वगैरे सगळे आता ऑफ करते आणि मी ऑफिसला निघते. सो तुम्हाला मित्रांनो हा मंडळी हा कसा वाटला ही व्हिडिओ, माझा डेलीचं रुटीन कसं वाटलं आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.